नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं स्वागत आहे बळीराजाच्या आपल्या अ, कृषीच्या स्टॉलवरती. आपण आज आहोत मोशीमध्ये. अ, मोशीमध्ये कृषी किसान म्हणून कृषी प्रदर्शन आहे, तर तिथे स्टॉल लावलेला आहे आणि आपले एक शेतकरी दादा अ, कराडवरून इथे आलेले आहेत.
कराड.
त्यांनी आपलं बळीराजाचं सिंगल व्हीलचं यंत्र पाच वर्षापूर्वी खरेदी केलं होतं आणि आज त्यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करून त्यांना यंत्राचा काय एक्सपिरियन्स आला, कशा प्रकारे त्यांनी वापर केला, अ, थोडंफार जाणून घेऊया आणि पहिले त्यांचं नाव वगैरे जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव सांगा.
अधिकराव आनंदा कुंभार, मुक्काम पोस्ट उंडाळे, तालुका कराड.
उंडाळेवरून अ, आले होते ते यंत्र घेण्यासाठी आणि पाच वर्षापूर्वी त्यांनी घेतलेले आहे. तर मला सांगा, अ, तुम्ही पाच वर्षापूर्वी माहिती कुठं पाहिजे होती माहिती?
मी व्हॉट्सअपवरतीच ब- प- पाहिली होती, पण बळीराजा म्हणजे बारामतीला कृषी आग्रह होतं, ते तर बुकिंग केलं आणि नंतर मला मशीन मिळालं.
अच्छा, कसं वाटलं यंत्र तुम्हाला सगळ्यात पहिले?
मशीन अतिउत्कृष्ट आहे.
अच्छा,
बऱ्यापैकीच म्हणजे मी त्याच्याकडून भरपूर कामं करून घेतलेली आहेत.
तुम्ही काय असा विचार केला होता की ही मशीन आपल्याला खरेदी करायची गरज आहे?
नाही, आज माणसाची ताकद कमी आलेली आहे, त्याला काहीतरी इंजिनची ताकद पाहिजे.
अच्छा, बरोबर.
त्यानिमित्तानं ते अजिबात काय नाही, फक्त एक थोडीशी अडचण येत होती, ते चेन आहे ती पडत होती, त्यात ती आता सु- तुम्ही सुधारणा केलेली आहे.
शेतात काय अडचणी आल्या तुम्हाला म्हणजे? त्याच्यात आपण चेन पूर्ण बाहेरच्या साईडने घेतली, त्याच्यामुळे ते चेनीचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हा,
आता मला सांगा, अं, बाळभरणी तुम्ही मुख्य काम बाळभरणी करायचं चालू आपण.
बाळभरणी करतो, बिलंगणी करतो.
अच्छा,
आमच्याकडे पेरणीचं बऱ्यापैकी क्षेत्र असल्यामुळे बिलंगणी करतो, उसाला बाळभरणी करतो आणि उसात बिलंगतोही दोन्ही बाजूनी.
पाच वर्ष तुम्ही वापरलं, त्याच्यामध्ये तुम्ही समजा किती अं, किती क्षेत्र केलं असेल बाळभरणी?
मी बाळभरणीचं एक दहा बारा एकर तरी झाला असेल, वर्षाला दोन एक एकर करतोच.
हा, मी घरगुती वापर आहे तुमचा, बाहेर नाही.
घरगुती, मी बाहेर जात नाही, भाड्याने जात नाही अजिबात.
असं आहे काय? बरं, चालतंय. तर अजून काही सांगाल आमच्या यंत्राबद्दल, शेतकऱ्यांना कसं काय वाटतं तुम्हाला?
तुमचं तुमचं यंत्र उत्कृष्ट आहे, शेतकऱ्यांनी जरूर घ्यावं हे मी सांगेल.
अच्छा, तुमच्याकडे जे मॉडेल आहे ते जुन्या मॉडेल मधले, अँगल बॉडी मधले, त्याच्यानंतर या मॉडेलमध्ये तुम्हाला काय सुधारणा वाटते?
हा, अँगल बॉडी. या बॉडीमध्ये आता बऱ्यापैकी चेनचा विषय मिटलेला आहे. बरीच चिखलात गेल्यानंतर चेन पडत होती सारखी, ते आता पडणार नाहीये.
हा बरोबर. चेन आम्ही काय केलंय, पूर्ण बॉडीच्या बाहेरून चेन घेतली. बाहेरून घेतल्यामुळे काय झालंय, अं, चाकानी जी माती उचलतं ती माती उचलायचं बंद झालं.
हा, माती उचलून चेन मध्ये पडते, चेन पडती, ती चेन तुटती काही वेळेला.
हा, तो प्रॉब्लेम सगळ्यात मोठा आहे. कोळपणी यंत्र कधी बी घेताना चेन मशीनच्या बाहेरूनच पाहिजे आणि त्या गोष्टीला आमचं पेटंट आहे बळीराजा ॲग्रोटेक, कुठली अं, दुसरा कोण बनवू शकत नाही.
आणि चेन मशीनच्या बाहेर घेऊन त्याला कव्हर केलेला आहे, त्यामुळे पिकालाही काही अडचण देत नाहीये.
पानं वगैरे चैनीमध्ये गुंतण्याचा प्रॉब्लेम यायचा, मग त्याच्यामध्ये आपण चैनीला पण कव्हर झाला आहे.
हा,
धन्यवाद, छान माहिती दिली.
ओके.
व्हिडिओ लवकरच भेटू. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
काय अशी माणसं भेटायला पाहिजे, भांडणारी माणसं लागतात मला.
खरे खरे बोलणारा माणूस पाहिजे.
तर बोलणार म्हणून म्हणते टेक्निकल मला काय पण विचारा.
बरोबर, धन्यवाद.
आपल्याला खोलजोड करून.
नाही नाही.